नमस्कार, मी राणी कासलीवाल. आपण पाहतायत एटीव्ही न्यूजचा ग्राउंड रिपोर्ट. कोण होणार नगर दक्षिणेचा खासदार, लोकसभेचा रणसंग्राम.
नगर दक्षिणेचा खासदार जर तसं पाहायला गेलं तर सुजय विखे मुख्य प्रमुख दावेदार आहे.
स- सुजयदादा विखेच होते.
रूपाने पूर्ण होत आहे. आम्ही आज तरी भाजपाला मतदान तरी करणार आहोत.
पिढी आहेत हर समाजामधले भटकत राहतात, कामं धंदे नाहीत, आई वडील म्हातारे झालेत, कामं करतात.
नमस्कार, मी राणी कासलीवाल. आपण पाहतायत एटीव्ही न्यूजचा ग्राउंड रिपोर्ट. कोण होणार नगर दक्षिणेचा खासदार, लोकसभेचा रणसंग्राम. आज आपण आलेलो आहोत सिद्धार्थ नगर या ठिकाणी आणि आज आपण उभे आहोत साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे प्रवेशद्वार या ठिकाणी. जाणून घेणार आहोत येथील नागरिकांच्या प्रतिक्रिया काय आहे त्यांच्या मनात आणि काय आहे सिद्धार्थ नगरच्या नागरिकांचा कौल. आता तुझं नाव?
केदार नामदेव.
अ, काय करतो तू?
मी इथं पोलीस भरती तयारी करतोय.
अच्छा, पोलीस भरतीच तयारी करतोय. काय वाटतं तुला, कोण होईल नगर दक्षिणेचा खासदार?
तर जनताच ठरवली नाही का, ज्यांच्या ज्यांच्यावर विश्वास आहे त्यावेळेस ते जन त्यावेळेस <clears throat> जन
हम्म. हम्म. तू पोलीस भरतीत आहे, तू कुठलचा आहे? नगरचा आहे या?
हो, शेवगाव.
अच्छा, हम्म. शेवगाव. हा, काय वाटतं तुला?
काय आता जनता ज्याच्यावर विश्वास ठेवून तो येईल,
तुला काय वाटतं, कोणावर विश्वास ठेवला पाहिजे?
जे लो- समाजासाठी करेल त्यासाठीच.
हम्म.
कोणताही पक्ष असो, जे लोकहितासाठी करेल त्यास तो यायला पाहिजे.
हम्म. तू आता पहिल्यांदाच मतदान करतोय?
नाही, सेकंड वे.
सेकंड वेळेस आहे.
हो.
काय वाटतं तुला, तू पहिल्यांदा मतदान केलं तेव्हा आणि आता मतदान करताना तुला किती उत्सुकता आहे?
मला <clears throat> मला एकच वाटतं की स्वतःच्या मताची किंमत, प्रत्येकाच्या मताची किंमत ही किंमत ल- पा वाटली पाहिजे पुढील उमेदवाराला, नाही का, तरच आपल्या मताला महत्त्व आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तर मग कोणी पण येवो, पण स म्हणजे जनतेच्या मताला महत्त्व राहिलं पाहिजे, नाही तर सहजपणे कोणाला मिळू नये, एवढीच अपेक्षा आहे.
हम्म. हम्म. दोन आता आपल्या या नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात दोन उमेदवार आहे, एक निलेश लंके आणि एक डॉक्टर सुजय विखे. काय वाटतं तुला?
काय आता शेवटी जनता आहे.
हम्म.
दाख
नाही, जनता आहे, पण आम्हाला तुझा कौल जाणून घ्यायचा. तुला काय वाटतं, तुझ्या मनात काय नेमकं?
माझ्या मनात काय, जो आता उद्याचं जे अस्तित्व जो निर्माण करीन, जो स्वतःची भूमिका स्पष्टपणे दाखवील त्याच्या मागे राहू निश्चितपणे.
हम्म. देशाचे पंतप्रधान कोण होतील असं वाटतं तुला?
आता स- नेतृत्व हे पूर्ण भारतातच नाही तर पूर्ण विश्वभरात मोदींचं सर्व देशांनी नेतृत्व पाहिलेलं आहे, त्यामुळे नक्कीच मोदीच यावा.
नरेंद्र मोदी.
हो.
ओके, धन्यवाद. दादा नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. गणेश पात्रे.
आपण काय करता?
मी पोलीस भरती प्रॅक्टिस करतो सध्या.
अच्छा, पोलीस भरतीच प्रॅक्टिस.
अ, काय वाटतं तुम्हाला, कोण होईल नगर दक्षिणेचा खासदार?
यावेळेस सुजयदादा विखेच होते नगर.
का सुजय विखेच का?
नाही, सध्याला जे ते अ, आता स- जर समज युतीकडून जर चेहरा म्हणलं तर फक्त नरेंद्र मोदीच आहे.
हां.
जसं महाविकास आघाडीकडे जनताच कन्फ्यूज झालेली आहे, जनतेलाच कळत नाही की त्यांचा पंतप्रधान पदाचा उमेदवार कोण आहे.
हां.
त्यांच्या त्यांच्यातच संघर्ष लागलेले आहे. त्यामुळं नक्कीच अ, नरेंद्र मोदीच पंतप्रधान होतील. त्यासाठी समस्त जनता ही, नगरची जनता ही सुजय विखेंच्या पाठीशी उभी आहे. आणि त्याचप्रमाणे अ, देशाने सुद्धा, देशातली सुद्धा सर्व गोरगरीब जनता ही बी जे पीच्याच पाठीशी उभी आहे.
धन्यवाद. तुम्हाला काय वाटतं, कोण होईल नगर दक्षिणेचा खासदार?
नगर दक्षिणेचा खासदार जर तसं पाहायला गेलं तर सुजय विखे मुख्य प्रमुख दावेदार आहे, पण निलेश लंकेच विजयी होतील असं मला वाटतं.
दावेदार सुजय विखे आणि खासदार होतील निलेश लंके, कसं बरं?
हो. कारण की सध्याची जर परिस्थिती पाहायला गेली तर ते मोदींच्या नावावर मत मागतात. मोदींचं आता प्रतिमा तशी राहिलेली नाही जशी पाहिजे तशी पब्लिकच्या मनात, कारण की इतकी महागाई झाली, त्याच्यामुळं मोदींच्या नावावर वोट मिळ- मिळणार नाही. त्यांनी जर स्वतःच्या नावावर मागितलं तर त्यांना वोट नक्की भेटते.
पण आता सगळेच म्हणतात देशात गेली सत्तर वर्षापासून महागाई आहे.
सत्तर वर्षापासून जरी महागाई असली तर याच्या दहा वर्षात जी महागाई वाढली एवढी सत्तर वर्षात कधीच वाढलेली नाही आहे.
मग काय वाटतं आता पंतप्रधान कोण होतील?
पंतप्रधान राहुल गांधीच होणार.
राहुल गांधी.
हो, शंभर टक्के.
ओके, धन्यवाद. तुम्हाला काय वाटतं, कोण होईल नगर दक्षिणेचा खासदार?
तसं तर विखे.
विखे का? विखेच का?
कारण अ, विखेंनी आज दवाखान्याची सेवा नगरमध्ये दिलेली आहे.
हां.
विखे पाटील किंवा लोणीला ज्या गरीब लोकांना मोठ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये पैसे नसतात तर तिथे जाऊन त्यांना लहान मुलांना पण फ्री सर्व्हिस आहे. आज अ, विखेंचं कोणी येऊ अगर न येऊ पण त्यांची दवाखान्याची सेवा ही उत्तम चालू आहे. मग अ, फार लोक हा विचार करतील बुवा दवाखान्याची सेवेमुळे पारडं भरपूर विखेकडेच जातं.
दुसरे उमेदवार निलेश लंके, काय सांगाल? ते देखील दावा करताय अ, निवडून येण्याचा, विजय होण्याचा.
आता दावा तर कोणीही करू शकतं आणि मतदान अ, हे जरी असलं तरी हा एक जुगार आहे, हे आपण अ, अ, पहिलेपासून पाहत आलेलो आहे. आता एक काळ नगरमध्ये नवनीतभाई बार्शीकर होते, त्यांनी भरपूर कामं केले, काय केले, मग लोकांनी त्यांना निवडून न देता दिलीप गांधीला निवडून आणलं होतं. असे पण अनुभव आहेत. म्हणजे अशातला काही भाग नाही बुवा, भरपूर का कामं जरी केले हाच माणूस निवडून येईल. आता मुंबईमध्ये उदाहरण आहे, राम नाईक विरुद्ध गोविंदा होता. गोविंदा हा स्टार आहे किंवा तीन अ, घंट्याचा हिरो आहे, तरीसुद्धा राम नाईकला त्यांनी लोकांनी पाडलं आणि गोविंदाला निवडून आलं.
म्हणजे जनता कोणाला कधी आपटीन आणि कोणाला कधी निवडीन हे को- कोणी सांगू शकत नाही.
तुम्ही आता अ, फार एक जुना इतिहास सांगितला नवनीत भाई बार्शीकरांचा. अ, काय वाटतं तुम्हाला तेव्हाच्या निवडणुका आणि आत्ताच्या निवडणुका यामध्ये तुम्हाला काही फरक वाटतो का?
हां, फरक वाटतोच ना. आता त्या टायमाला ज्या टायमाला उमेदवार होते त्या टायमाला जरी शंभर टक्क्यामधून पंच्याहत्तर टक्के त्यांचे कामं होते, पंचवीस टक्के ठीक आहे कोणी एक्स वाय झेड कोणी असो, पण आत्ता तसा काळ राहिलेला नाही ना.
हम्म. हां. हम्म. हम्म.
त्याच्यामुळं आता पक्ष पाहत नाही व त्या व्यक्तीचं जर काम असन पण ते पण जनतेवर कौले व साधारण काम जर ज्यांनी केलं तर त्यांना तुम्ही निवडून द्या, कोणी असो एक्स वाय झेड.
हम्म. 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 आता असं म्हटलं जातं की धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची ही लढाई आहे. अ, काय वाटतं तुम्हाला, कशी होईल ही निवडणूक, काय असेल अ, अंदाज?
नाही, त्याच्यावर तर काही नाही धनशक्तीचं असं काही नाही.
हम्म.
आता आपण एक्स वाय झेड दहा जण उभं आहे बुवा, त्याच्यात जर एखादं काम करीत असन किंवा दवाखाने असो एक्स वाय झेड कोणाला मदत करीत असो तिथं जर गेले तर माणूस तेच पाहणार, पान माणूस काय तेच पाहणार ना की आपले हे व्यक्तीने काम केलेलं आहे बुवा या या बाबतीत, एखाद्याचं नळाचं असो एखाद्याचं हे असो, तर आत्ताच्या काळात जो काम करीन तर तो व्यक्ती त्यालाच पाहणार ना, कोणी असो.
हम्म. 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 देशाचे पंतप्रधान कोण होतील असं तुम्हाला वाटतं आणि अ, केंद्र सरकारच्या धोरणांसंदर्भात काय सांगाल?
तर देशाचे पंतप्रधान सध्याला जर ऑपोजिट जर मोदीच्या विरोधात सध्याला कोणी नाही, कारण इकडे सगळं पक्ष फोडाफोडीचं राजकारण चालू आहे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आता पूर्वीचा काळ कसा होता की आता पहिले काँग्रेस काँग्रेसमध्ये शरद पवार हे होते पंतप्रधानचे, पण त्यांनी सुद्धा काँग्रेसमधून जाऊन राष्ट्रवादी तयार केली, मग तिथंच त्यांचं गणित आपकलं.
हम्म. हम्म. हम्म.
मग सध्याचा तसा उमेदवार नाही ना पंतप्रधान.
पण आता राहुल गांधी सुद्धा उमेदवार होतील असा दावा केला जातोय, पंतप्रधान होतील असं.
राहुल गांधी होतील ना, राहुल गांधी पण पंतप्रधानाचे ते लेवलचे नाही ना, कारण त्यांची जी पहिली कशी टीमवर्क छान होता जाऊन अटल बिहारीच्या काळात आडवाणी किंवा मुरली मनोहर जोशी मनोहर जोशी, आता टीमवर्क तसे राहिले नाही ना. आता जे ते स्वतःचं एकटेच पाहू राहिले. तुम्ही टीमवर्क तसं असलं तर मग मा पुढं होऊ शकतं ना तसं काही. आता सांगा बरं, जरी मोदी नाही बोले दुसरीकडे टीमवर्क आहे का तसा?
हम्म.
जे ते पाय वडीत यायचं ते ज्याला वाटतं मीच व्हावा मीच व्हावा, सगळीकडे हेच चालू आहे ना. मग त्याच्यात मग लोकांना काय वाटतं बुवा इथं पाय वडेवडी चालू तर मग हेच दिलेला ऑपोजिट जर तुम्हाला तसं असन मग पर्याय म्हणून तर हेच चांगले ना, असं असं माझं मत आहे.
तुला काय वाटतं कोण होईल नगर दक्षिणेचा खासदार?
मला एकच बोलायचं आहे की आज नगर शहरामध्ये असे अनेक खासदार दुसऱ्या तालुक्याचे होऊन गेले, पण जरी दुसरं कोणी खासदार झालं तर नगरचा पहिला प्रश्न हे आहे की हा रस्ता ह्यो रहदारीचा रस्ता आहे, पण जो कोणी खासदार होईल त्यांनी पहिले रस्त्याचा प्रश्न सोडावा आणि मोठ्या मोठ्याले रस्ते करून इथं आहे ना, म्हणजे गाडीची संख्या खूप झालेली ते कुठंतरी कमी व्हावा, जास्तीत जास्त सिग्नल आपल्या नगर शहरात असावा, म्हणजे जेणेकरून ट्रॉफिकसुद्धा कमी होईल.
हम्म. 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 हम्म.
प्रत्येक खासदार ह्यो येतो निवडून जातो, पण नगर शहराचा आजपर्यंत कधीच विकास झालेला नाही. ज्यावेळेस बाळासाहेब विखे होते ते पहिल्यांदा खासदार होऊन गेले, पण ते एकदा खासदार झाले पण त्यांनी काय विकास केला नाही. हा मानतो सुजय विखे दादांनी ब्रिज केला, पण त्यांनी ब्रिज केला पण त्यांनी तळागाळातले प्रश्न नाही सोडवले. म्हणजे शहरामध्ये अशा अनेक समस्या आहेत, पण त्यांनी नागर म्हणजे सामान्य जनतेमध्ये जाऊन ते प्रश्न सोडवले नाही. माझं एवढंच म्हणणं आहे, निलेश दादा जरी लंके खासदार होत असेल तर जनतेची पसंत ते असेल तर माझे निश्चित त्यांना
नाही, जनतेची पसंती आपल्याला नाही. आपण तुम्हाला काय वाटतं तुम्हाला की तुम्ही कोणत्या मुद्द्याला धरून मतदान करणार आहात?
माझा मुद्दा एवढंच आहे की शहराचा विकास ह्यो अभ्यासपूर्वक झाला पाहिजे. इतर शहर कसे सुधारत चालले तसं नगर शहर ह्यो खेड्यापाड्याने धुळीस मिळत चाललेलं आहे.
केंद्र सरकारच्या धोरणांसंदर्भात काही सांगता येईल का?
केंद्र सरकारची जी देशाची व्यवस्था आहे एकदम नाही का चुकीच्या पद्धतीने चाललेली. आज देशाची जे मा जनता अडचणीत आहे ते जनतेला आपण अडचणीतून बाहेर काढलं पाहिजे, पण ते जनतेला वेगळंच आम नाही का वेगळंच काहीतरी दाखवायचं आणि त्याची दिशाभूल करणे ही चुकीची पद्धत आहे.
धन्यवाद. तर तुला काय वाटतं कोण होईल नगर दक्षिणेचा खासदार?
सुजय विखे.
सुजय विखे का? सुजय विखेच का?
ते काम करतात चांगले, त्याच्यामुळं.
हम्म हम्म देशाचे आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी काय सांगू शकतो की त्यांनी काही आणलेल्या योजना, त्यांनी केलेल्या कामासंदर्भात?
सगळे चांगले केले त्यांनी कामं, त्याच्यामुळे त्यांना या यावं वापस.
सुजय विखे आणि निलेश लंके अशी लढत आता होणार आहे आणि ही लढत मोठी रंगतदार होणार आहे. सगळे म्हणतात की धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची अशी निवडणूक आहे. काय वाटतं तुला?
किती काय केलं तर विखे पाटील येऊ शकतात, कारण लंके फक्त आमदार होते पहिले, खासदार इकडचे.
कसा लीड कसा असणार आहे तुला काही सांगता येईल का?
ते टक्का तर होईल सध्या, पण इथं विखे पाटील येऊ शकतो.
धन्यवाद. तुम्हाला काय वाटतं कोण होईल नगर दक्षिणेचा खासदार?
छत्रपती श्री शिवाजी महाराजांचं स्वप्न असं होतं, सप्तसिंधू सप्तनाद्या मुक्त करा, काशीचा विश्वेश्वर सोडवा, ते आज मोदीच्या रूपाने पूर्ण होत आहे. आम्ही आज तरी भाजपाला मतदान तरी करणार आहोत आणि इथून पुढे तरी आम्ही भाजपालाच मतदान करणार आहे. आम्हाला राम मंदिर दिलं, काशीचा विश्वेश्वर देणार आहेत ते, आणि मथुरेचा श्रीकृष्ण पण तेच देणार आहेत, तरी आम्ही भाजपालाच मतदान करणार आहे.
नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचा खासदार कोण होईल काय वाटतं तुम्हाला?
निश्चितच सुजय विखे साहेबच होतील.
का सुजय विखेच का?
त्यांनी एवढी डेव्हलपमेंट केली, विकास केला. आज सहाशे अकरात वडगाव गुप्त्याला ते एम I D C देऊ राहिलेत, रोजगार प्राप्त होऊ राहिलेत. त्यांनी उड्डाणपूल बांधला, बरेचसे रस्त्याचे विकास काम केले आणि तेच होणार आहेत खासदार, असं तरी आम्हाला वाटतं. आणि आम्ही तरी आमचं मत सुजय विखे खासदार यांना देणार आहे.
धन्यवाद. दादा तुम्हाला काय वाटतं?
सुजय विखेच.
का सुजय विखेच का?
राम मंदिर बांधले, आपल्याला काशीचं विश्वेश्वर परत बघायचं असेल तर फक्त मोदी साहेबच, मोदी साहेबांमुळेच फक्त विखे साहेबच.
मोदी साहेबांमुळे विखे साहेब.
शंभर टक्के.
कसं वाटतं, कशी होईल ही निवडणूक?
निवडणूक कशी का व्हायना, एक मतान जरी आले तर फक्त सुजय विखेच येणार, कारण की आपल्याला राम मंदिर दाखवलंय, आता फक्त आपल्याला काशीचं विश्वेश्वर बघायचं आहे आणि जो हिंदू धर्म जाणतो त्यांनीच फक्त मोदीला मतदान करावं, बस.
धन्यवाद. काका, तुम्हाला काय वाटतं, कोण होईल नगर दक्षिणेचा खासदार?
खासदार आता लंके साहेबाशिवाय पर्याय नाही, का की धनदांडग्यांनी आतापर्यंत सामान्य माणसाचे कामं करायला त्यांना जमत नाही आणि सामान्य माणूस जर गेला तर त्यांच्या घरी नंबर लागत आहेत भेटण्याकरताना. त्याच्याकरताना सामान्य माणसांना सामान्यच खासदार असावा आणि कुठंतरी सामान्य माणसाच्या अडचणीला सामोरे जाणारा व्यक्ती असावा.
केंद्र सरकारच्या धोरणांसंदर्भात काय सांगता येईल तुम्हाला?
केंद्र सरकारच्या धोरणात म्हणजे कसं आहे की आता ह्या जी एस टीमुळं व्यापाऱ्यापासून तर सामान्य माणसापर्यंत हे जी एस टी आल्यापासून कुणालाही सुख नाही, लोकांच्या हाताला काम नाही. आतापर्यंत आश्वासन दिले की आम्ही पाचशे लोक, पाच हजार लोक भरती करू शकतो, दोन हजार लोक भरती करू शकतं, पण ह्या दिशाभुलीला सर्वसामान्याला पाडलं. आजकाल काय झालं मॅडम की शिकलेले मुलं लग्नातून बाहेर व्हायला लागले, नोकरीतून बाहेर व्हायला लागले. मला उद्या नोकरी लागल्याच्या नंतर चांगल्या पद्धतीने फॅमिली मिळेल म्हणून करताना ते थांबलेला, पण नोकरी मिळत नाही, त्याच्यानंतर तो बाहेर झाला तर मुलगीसुद्धा मिळत नाही. ही परिस्थिती ह्या भाजपने करून ठेवली. तर या ह्या तरुण पिढीने काय करायचं पुढच्या काळात? फक्त चोऱ्या माऱ्या करायच्या, दादागिरी करायच्या, गुंडगिरी करायच्या, यांचं कोण पाहणार आहे? सर्व सामान्य माणसांच्या मुलांना शिक्षण मिळत नाही. आता हे खाजगी साऱ्या शिक्षण संस्था बंद केल्या, शाळा बंद केल्या, ब लहान सामान्य माणसाच्या मुलांनी कुठं शिकायचं? यांच्या मुलांना, मोठ्याच्या मुलांना शाळेत जर जायचं असलं तिथं ऐंशी हजार नव्वद हजार रुपये फी भरू शकत. पण आज जे सामान्य माणूस सामान्य माणूस नोकरी करतो, काम का काम धंदा करतो, कुठंतरी दोनशे चारशे रुपये कमी होतो, त्याच्यातून त्याच्या मुलाचं प्रगती करू शकत कसं आहे? म्हणजे ह्या भाजपला असं कळतं की सामान्य माणूस राहिला नाही पाहिजे. तर आमची सर्वांना कळ कळकळीची विनंती सामान्य माणसाला, बीसीला ओबीसीला ह्या लोकांनी सामान्य माणूस निवडून आणायचा आणि सामान्य माणसाला भांडून त्याच्याकडून काम करून घ्यायचं. आता तुम्ही सांगतो ह्या नगरपालिकेच्या नोकऱ्याच्या भरती संदर्भात आश्वासन दिलं, मुंडे साहेबांनी दिलं, एकनाथ शिंदे साहेबांनी दिलं की सर्व नगरपालिकेचे कर्मचारी भरती करून टाका, आणि पंधरा दिवसांनी त्यांनीच टी लावायला लावला. म्हणजे किती जनतेची दिशा बोलई.
खासदार
मला तर वाटतं विखे पाटीलच व्हायला पाहिजे.
का विखेच का?
कारण विखे पाटील नगरमध्ये येण्याच्या पहिलं त्यांनी घाटामध्ये जे दवाखान्याची सोय केली, स्वस्तात मस्त आहे.
हम्म
नगरमध्ये सिव्हिल हॉस्पिटलपेक्षा सर्वात सुंदर वातावरण म्हणजे विखे पाटीलचं आहे.
हम्म हम्म
दुसरं नगरच आहे, प्रतिरूप नगरच आहे, पण सुंदर आहे.
हम्म हम्म
आणि आपलं जुनं नगर आहे, खड्डे खड्डे खड्डे, कचरा कचरा कचरा, पाण्याची तर सोयच नाही.
हम्म
पाणीसुद्धा एकदम असं खाली उतरून भरावं लागतं पाणी. पण विखे पाटीलच्या दवाखान्या परिसरामध्ये स्वच्छता आहे, निसर्गाचं वातावरण आहे, त्याच्यामध्ये पेशंट गेला तर निम्मा बरा होता. आणि ही सेवा दहा वर्षापूर्वीपासून आहे.
केंद्र सरकारच्या धोरणांसंदर्भात काही सांगता येईल का? पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आणलेल्या योजना, यांनी केलेली कामं याबद्दल काही सांगता येईल का?
त्यांच्या योजना चांगल्या आहेत. जे तरुण पिढीला जे एम I D C कंपनीसारखे उद्योग पाहिजेत ते आपल्या महाराष्ट्रामध्ये जास्त डेव्हलपमेंट झाले. मेक इन इंडिया ह्या ह्याच्या नावाखाली तरुण पिढीमधील जे मुलं आहेत त्यांना शिक्षणाची सोय केली आहे, इंजिनिअरिंग कॉलेज, मेडिकल कॉलेज वगैरे. तर तरुण पिढी सुधारण्याचा प्रयत्न त्यांनी केलेलाच आहे.
धन्यवाद. दादा, तुम्हाला काय वाटतं, कोण होईल नगर दक्षिणेचा खासदार?
आता तुम्ही चांगला प्रश्न विचारला, कारण ही लढत फार चांगली आहे. आम्ही आपल्या मातीतले दोन्ही माऊली आहेत, आम्हाला जनतेला काय त्याचं हे नाही, पण ही लढत चांगली होणार आहे जबरदस्त. कारण आता मी सांगतो, ही महासत्ता येणार आहे महाराष्ट्रामध्ये, महासत्ता येणार आहे म्हणजे शरद पवार साहेबांचा नाथ खुळा. कारण की शरद पवार हेच आपल्या महाराष्ट्राचे टायगर आहेत, तेच आपल्या महाराष्ट्राचे पंतप्रधान.
शरद पवार, तुम्ही म्हणतात की नाथ खुळा, शरद पवारांनी नगर जिल्ह्यासाठी काय केलं काही सांगता येईल तुम्हाला?
बरंच त्यांनी केलेले आहे त्यांच्या काळामध्ये. मी आता माझं वय पंचावन्न आहे, मी बरंच सहा वेळेस मी मतदान केलेलं आहे, वयाच्या अठरापासून मतदान करतोय. पण जे आजची जी युवा पिढी आहेत हर समाजामधली भटकत राहतात, कामं धंदे नाहीत, आई वडील म्हातारे झालेत, कामं करतात, पण एक एक दिवस रात्र आणि टाईम ही कोणासाठी थांबत नाही. आजच्या युवांना सांगतो, आपलं नगर शहर आहे, ahmednagar जिल्हा हा ऐतिहासिक जिल्हा आहे, धार्मिक जिल्हा आहे, याला आपल्याला पुढं न्यायचं आहे. आता तुमचं काम आहे. आता ही तुम्हाला सेल्फी ही माझी आहे की मी एक कलाकार बी आहे. आता इथं मी दादा कोंडके आले काय म्हणतात,
अहो दाई साहेब तुम्ही बरोबर विचारलंय, पण महाराष्ट्रात आहे ना महायुतीची सत्ता येणार आणि मुंबईमध्ये उद्धव ठाकरे साहेबाची येणार. म्हणजे का सेना कोणी स्थापना केली? ठाकरे साहेबांनी केली की नाही? बरोबर आहे का नाही? मग त्यांचेच नावच यायला पाहिजे ना. मग महाराष्ट्रात ही महासत्ता येणार आणि सगळीकडे तुतारीच वाजणार, हे माझा शब्द आहे.
केंद्र सरकारच्या धोरणांसंदर्भात काही सांगता येईल का तुम्हाला?
केंद्र सरकारच्या धोरणात आम्हाला काय सांगता येत नाही, पण आजच्या युवा पिढ्यांना
तुम्ही आता म्हणाले की तुम्ही एक कलाकार आहात, एक कलाकार म्हणून काय सांगाल, तुम्हाला काही त्या योजना मिळाल्यात का? त्या कलेच्या तुमच्या माध्यमातून तुम्हाला काही मानधन मिळतं का?
अहो मा सगळ्यात प्रथम मी माझं नाव सांगतो. माझं नाव अनिल चिंतामण पाटोळे, स्वर्गीय चिंतामण हवालदारचा मुलगा. आता हेडक्वार्टरच्या बाहेर राहतोय, मला स्वतःचं घर नाही, पण माझ्या हिमतीने आम्ही कलाकार भीक मागत नाही. आमची कला दाखवून आज आमचे शाहीरवांना अण्णाभाऊ साठेच्या पैसे आम्ही उभं राहिलो. शाहीर कलाकार आम्ही भीक मागत नाही, आमच्या कलेने जे मिळतं ना त्याच्यावर आम्ही जगतो. आणि ह्या ahmednagar शहरामध्ये सगळे लोक मला ओळखीतात, मी एक कलाकार आहे.
तरी मी का जगतो की मला आनंद वाटतो की आजच्या या युवा पोर पोरांना कामं धंदे उद्योगधंदे मिळावा.
मग आता तुम्हाला काय वाटतं, होणाऱ्या खासदारांनी काय केलं पाहिजे, काय अपेक्षा आहे तुमच्या आणि तुम्ही कोणत्या मुद्द्याला धरून मतदान करणार आहात?
पहिले शेतकऱ्यांच्या मालाला भाव मिळाला पाहिजे. आजच्या युवांना, तरुण पोरांना काम धंदे मिळाले पाहिजे. एक दिवस बी रात्रंदिवस टाईम कोणासाठी नाही, भटकतं काम व्हायला जातं नाही कामाला. आईवडिलांना मदत करायची आणि टुकार पोरांच्या नादी लागायचं नाही. जो टुकार करीन तो ज्याला जाईन, कारण बाबासाहेबांनी सांगितलं की से स्वराज्य सेवेदन शिक्षण हे सगळ्यांसाठी आहे आणि ही महाराष्ट्राची शान आहे आणि ही भारताची शान आहे. म्हणून मला हे सांगायचं की आजच्या युवांनी वेळ टाईम व्हायला जाऊ न देता काम धंदे करा, चांगली संगत धरा.
नाही नाही ते बरोबर आहे, पण तुम्हाला काय वाटतं की एक मतदार म्हणून तुम्ही स्वतः कोणत्या मुद्द्यावर आणि विकासाचा कोणता मुद्दा धरून तुम्ही मतदान करणार आहात, तुमचा कौल काय आहे?
हां हां माझा कौल आहे की आपल्या महाराष्ट्रामध्ये गावापासून शहरापासून इतके गरजूवंत कलाकार आहे, काहींचं वय संपलं त्यांना व्यासपीठ मिळालं नाही, त्यांना व्यासपीठ मिळावलं. ज्या म माता बहिणी ज्या का हर प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये कामं करतात, वॉचमॅन ड्युटी करतात, यांना पेन्शन आहे का? यांना घर घर स्वतःचं घर नाही, परंतु ते एवढे सं संसार ते सांभाळतात, त्यांना मतदानाचा हक्क आहे. रस्त्यावर बसलेले ते सुद्धा आपलं त्यांना का पेन्शन आहे का? मग यांचा पण मुद्दा साडू सांभाळा
तुम्हाला काय वाटतं, रस्त्यावर बसणारे उद्योग व्यवसाय करणाऱ्यांना पण पेन्शन मिळाली पाहिजे?
मिळायला नाही पाहिजे, पण त्यांना किती त्रास आहे रस्त्यावर. हा, त्यांना त्रास नाही व्हायला पाहिजे ना, ते आपलेच आहेत. क्रांतीवीरांनी रक्त सांडलं सांगा,
महिलांना महिलांना आरक्षण मिळालंय पण संरक्षण मिळालं नाही असं तुम्हाला म्हणायचंय का?
मिळायला पाहिजे, महिलांना संरक्षण मिळायला पाहिजे. सुप्रिया सुळे यंदाच्या आहे ना, मी भावी काळातल्या महाराष्ट्राच्या पहिल्या मुख्यमंत्री होणार आणि आपल्या गोरगरीब माता बहिणा सहा समुद्राकडे घेऊन जातील त्या.
तुम्ही आता सुप्रिया सुळेंचा विषय काढला, त्या मुख्यमंत्री होताल असं तुम्ही म्हणताय, मग काय वाटतं तुम्हाला आता पंतप्रधान कोण होतील?
हा, पंतप्रधान माझ्या हिशोबाने राहुल गांधी होतील.
धन्यवाद. आज आपण अहमदनगर शहरातील सिद्धार्थ नगर या परिसरामधील नागरिकांचा कौल जाणून घेतला. पुन्हा भेटू पुढच्या भागात, तोपर्यंत पाहत राहा ATV NEWS चोवीस तास. कॅमेरामन आयनुल शेखसह मी राणी कासलीवाल, अहमदनगर.